एक दोन नव्हे तब्बल चार बिबट्यांचा महाडा कॉलनी परिसरात वावर, वन विभागाची रेस्क्यू टीम दाखल. अगदी डोंगराच्या काठावर वसलेली बुलढाणा येथील महाडा कॉलनी परिसरात एक नव्हे तर तब्बल चार बिबटे सतरा जूनच्या सायंकाळी सात वाजेपासून ठाण मांडून आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. याची माहिती मिळताच बुलढाणा वन विभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झालेली आहे. या बिबट्यांना जंगलाच्या दिशेने हाकलण्याचा प्रयत्न वन विभागाकडून रात्री उशिरापर्यंत सुरूच होता. बुलढाणा शहरातील महाडा कॉलनी हा विस्तारित भाग असून अगदी अजिंठा पर्वतरांगेच्या काठावर वसलेला आहे. जंगलाला लागून असल्याकारणाने अनेक वेळा या ठिकाणी बिबट, अस्वल, तळस सारखे हिंस्त्र प्राणी येतात. सतरा जूनच्या सायंकाळी सात वाजेच्या सुमारास महाडा कॉलनी परिसरात एक मादी बिबट व तिचे तीन बछडे काही नागरिकांना दिसून आले. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले व त्यांनी तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. काही वेळातच वन विभागाची रेस्क्यू टीम महाडा कॉलनी परिसरात दाखल झाली व बिबट्यांना हाकलण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु काही वेळानंतर पुन्हा हे बिबटे त्याच ठिकाणी परत येत होते. रात्री एक वाजेपर्यंत वन विभागाची टीम या बिबट्यावर लक्ष ठेवून होती. बुलढाणा शहरातील अनेक नागरिक महाडा कॉलनी परिसरात मॉर्निंग वॉकला येत असतात. अशात या भागात या भागात बिबटे वावरत असल्याने मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांनी सकाळी आठ वाजेच्या नंतर यावे, तसेच सावधानता बाळगावी असे आवाहन बुलढाणा वनपाल मोहसिन खान यांनी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास केले आहे.
जाहीर सूचना म्हाडा कॉलनीवासियांना सूचित करण्यात येते की सदर वन्य प्राणी बिबटचा वावर असल्यामुळे कोणीही कंपाऊंडच्या बाहेर निघू नये. रात्रीच्या वेळेस कोणीही घराच्या बाहेर निघून डोकावू नये आणि सकाळी फिरताना सकाळी उठल्याच्या नंतर आठच्या नंतरच फिरावे.
सतरा जून रोजी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सातच्या सुमारापासून म्हाडा कॉलनी परिसरामध्ये बिबटचा वावर आढळून आलेला आहे. या परिसरात बिबटचे अस्तित्व असल्याचे अ, योग्य ते पुरावे मिळाले असून नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की या परिसरात त्यांनी मॉर्निंग वॉकला येऊ नये आणि या मॉर्निंग वॉकला यायचं असेल तर सकाळी आठ नंतरच यावे. तसेच उघड्यावर कोणी झोपू नये. अ, आपले दरवाजे व्यवस्थित लावून ठेवावे आणि रात्री बेरात्री घराच्या बाहेर निघू नये. तरी नाग नागरिकांनी योग्य त्या सूचनाचे पालन करावे. बिबट दिसल्यास वन विभागाशी संपर्क करावा.